तर आहे गाईज, आज उंबर्डे गावाची जत्रा आहे, तर आम्ही त्या जत्रेमध्ये चाललो, तिथनं पालखी निघणार आहे, ते तुम्हाला आम्ही दाखवूच. तर काय बोलशील भावा, पहिला ब्लॉग आहे आज तुझ्या भावाचा.
भावाचा पहिला व्लॉग आहे, जाम भरपूर सपोर्ट करा भाईला.
तर गाईज पोचलो आम्ही, बघाच तुम्ही आता ब्लॉग आमचा बघा, या आपले भाऊ बघा. तर गाईज आता आपण आलो पालखी जवळ, तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतोच. तर गाईज तुम्ही पालखीची मजा बघू शकता कशी असते मजा पालखीची. तर गाईज तुम्ही बघितलीच असेल आगरी कोल्यांची पालखी कशी असते ते. तर गाईज आम्ही जत्रेमध्ये आलो, बघू शकता. साहिल काय घेतो का तुला? हा साहिल,
मला वहिनी आज तिथं सगळा घेतला असं वहिनीच नाही, वहिनीच नाही.
वहिनीच नाही बोललो.
त्याच्यामुळे ही एवढी दोन दोन कुठं घेतले.
आता आम्ही गावदेवी मंदिर जवळ आलो. चला दर्शनाला चला, गर्दी नाही भावांनो. तर गाईज चाललो आता आम्ही घरा, पका टाइम झाले आम्हाला जायला. आता पुढे आपले भाऊ चालतायत.
टाइम झाले आता किती
ए साहिल काय करता, बसवता का घरी जायचा?
गाडी होती ढेंका आणि गपचूप घरी बसून झाला. काय घरी घरी गेला ते ना पाहून गाडी बघ.
तर गाईज आता आम्ही चाललो घरी. पोरं काय ऐकायला मागत नाही. हे बघा, हे बघा धंदे बघा पोरांचे, हे बघा.
पोरांचा पेमेंट आला ना अजून.
तर गाईज आपण पहिलाच ब्लॉग शूट केला, आपल्या उंबर्डे गावची जत्रा होती तेव्हा. तर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.